तिळवण तेली समाज ट्रस्टच्या दाळमंडई येथील मंदिरात श्री ओंकारेश्वर महादेव शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठापना संपन्न. संताजी भवन येथे श्री ओंकारेश्वर महादेव शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठापना विधिवत धार्मिक कार्याने करण्यात आली. याप्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे, उपाध्यक्ष मनोज क्षीरसागर, सचिव शोभना धारक, खजिनदार प्रकाश सैंदर, विश्वस्त सागर काळे, गोकुळ कोटकर, दत्तात्रय डोळसे, शशिकांत देवकर, नीता लोखंडे आदी उपस्थित होते. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे यजमान म्हणून सौ संगीता आणि प्रणव डोळसे, वैशाली आणि शशिकांत देवकर, सारिका आणि प्रकाश जुंद्रे, वंदना आणि रामदास शेरकर, उर्मिला आणि स्वरूप नागले आदींच्या हस्ते झाली. या विधीचे पौरोहित्य प्रणव रेखे गुरुजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. यावेळी धान्यपूजन, जलपूजन, होम हवन आदी वेगवेगळ्या पूजा करण्यात आल्या. याप्रसंगी विजय दळवी, कृष्णकांत साळुंके, रमेश साळुंके, गणेश धारक, गणेश लोखंडे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नाव घेत आहे. ते आपल्या पत्नीच्या ओटीमध्ये टाकायचं आहे. मधल्या ओटीमध्ये सगळ्या लेडीजमध्ये श्रीफळ घ्यायचं आहे. देव महेश्वरा देवानां दक्षिणाये राम गौरी. सर्वामुखे मंगल बोल भावे नमः पार्वती. गुरुराज स्वामी चैतन्य रूपे शिव सौख्य नामे शिणलो कोण तारे उपासनेला दृढ चाल भावे गुरुदेव संता.
शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. विठ्ठल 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 विठ्ठल.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम.
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. विठोबाचे राज आम्हा नित्य निभवावे. असो नसो भाव आम्हा तुझी काया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पन्ना.
नमस्कार, जय संताजी. आज संताजी तिळवण तेली समाज ट्रस्ट यांच्या वतीनं अहमदनगर शहरातील दाळमंडई येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये ओंकारेश्वर महादेवाची जीर्णोद्धार स्थापना करण्यात आली आणि यासाठी सर्व भाविकांनी येथे दर्शनाचा लाभ घेतला. तसेच तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीनं मला प्रमोद डोळसे आणि स्वरूप नागले, शशिकांत देवकर आदी भाविकांनी या ठिकाणी दिवसभर षोडशोपचार पूजेचा लाभ मिळाला आम्हाला. त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आणि खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि समस्त नागरिकांना आवाहन करतो की या ठिकाणी आता विधिवत पूजा करून महादेवाची स्थापना झालेली आहे, त्यामुळे या या ठिकाणी सर्व देवदेवतांचे मंदिर पूर्वीपासून आहे, परंतु पन्नास वर्षाच्या कालावधीच्या नंतर आज प्रथमच या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये तुळजाभवानीचं पण मंदिर आहे, श्रीरामाचं मंदिर आहे, संतोषी मातेचं आहे, दत्ताचं आहे. त्यात आता आपण देवादिदेव महादेवांची स्थापना या ठिकाणी केली म्हणजे भाविकांना या ठिकाणी एकाच ठिकाणी सर्व देवी देवतांचे दर्शनचा लाभ होऊ शकतो. आणि या ठिकाणी आज ती तीन मार्च या दिवशी याचा मुहूर्त साधून या ठिकाणी सर्वांनी दर्शनाचा लाभ घेतला, षोडशोपचार पूजा करण्याचा लाभ मिळाला. मी नागरिकांना आवाहन करतो या ठिकाणी दररोज दर्शनाची दोन टाईम आरती आणि दर्शनाचा लाभ घ्यावा असं मी विनंती करतो.
एक मिनिट.
आज तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने त्या महाशिवरात्रीचे औचित्य साधून श्री ओंकारेश्वर महादेव यांची प्रतिष्ठापना तिळवण तेली समाज ट्रस्ट दाळमंडई येथे करण्यात आली. यानिमित्त विविध कार्यक्रम झाले, तसेच महापूजा करण्यात आली. या प्रसंगी सर्व समाज, सर्व बंधू भगिनी येथे उपस्थित होत्या. तसेच महाप्रसाद पण यावेळी ठेवण्यात आला. आता तिळवण तेली ट्रस्टच्या वतीने विविध कार्यक्रम वर्षभर सुरू असतात. तसेच नवरात्र, संताजी महाराज जयंती, संताजी महाराज पुण्यतिथी असे विविध कार्यक्रम असतात. एकादशी असे विविध कार्यक्रम ट्रस्टच्या वतीने राबवण्यात येतात. तरी इथे ओंकारेश्वर महादेवाची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि ही प्रतिष्ठापना महादेव व नंदी हे उज्जैन येथील ओंकारेश्वर येथून आणून त्यांची प्रतिष्ठापना आज विधिवत करण्यात आली. तरी न अहमदनगर, अहिल्यानगर येथील सर्व समाज बंधू भगिनींनी ये येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा.